हेडलाईन्स नंतर एक बातमी आहे नाशिकमधून. नाशिक शहरासह घाटमाथ्याच्या क्षेत्रात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस आणि सोसाट्याचा वाराही येण्याची शक्यता आहे. नाशिक शहरात गेल्या 2 दिवसांपासून वातावरण आता बदलत आहे. सकाळपासून दुपारपर्यंत ऊन आहे, तर दुपारनंतर पावसाचं ढगाळ वातावरण निर्माण झालंय. 26 ऑक्टोबरपर्यंत शहरासह घाटमाथ्याच्या क्षेत्रात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबईतील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलाय पावसाचा अंदाज. तर नाशिकमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. नाशिकच्या घाटमाथ्यावर पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. नाशिक शहरात गेल्या 2 दिवसांपासून वातावरणामध्ये बदल होतोय. दरम्यान 26 ऑक्टोबरपर्यंत घाटमाथ्यावर पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. दरम्यान नाशिकमध्ये वातावरण बदलतंय. सकाळपासून दुपारपर्यंत ऊन राहत आहे, तर दुपारनंतर पावसाचं ढगाळी वातावरण निर्माण होत आहे.